नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक कथा. कथेचे शीर्षक आहे रिटायरमेंट. चला तर मग, आज तरी कोट घाला, नुसता पुजायला ठेवला का ते, नाहीतर बोवारणीला देऊन टाकीन, एखादं भांडं तरी मिळेल. बायकोने दम दिला. दचकून उठत दिनकरने कपाटातून कोट बाहेर काढला, पण तो काढताना कोट लटकवलेल्या कप्प्यात खचाखच भरलेल्या गिफ्टच्या डब्याची रास धाड धाड खाली कोसळली. काही काचेच्या वस्तूंनी कार्डबोर्डच्या डब्यातच हे राम म्हटलेले त्याला स्पष्ट ऐकू आले आणि त्याचे कान लाल झाले. त्या वस्तू हिच्या माहेरच्यांनी दिलेल्या असू नयेत अशी मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत असतानाच आतून काय झालं? या बायकोच्या धडकी भरणाऱ्या त्या प्रश्नाला काही नाही असे मचूळ उत्तर देत जमेल तसे त्याचे सरण रचतात तसे डबे परत जागेवर रचले अन निश्वास सोडला. घाम पुसत अजून काही वर्ष तरी पूर्वा साप पुरावा सापडणार नाही याची पूर्ण खात्री झाल्यावरच त्याने कपाट बंद केले. लग्नातला कोट पस्तीस वर्ष टिकून राहिल्याचे अन अजूनही अंगात फिट बसण्याचे हे पहिलेच उदाहरण असावे. केस पांढरे झाले, चेहऱ्यावर थोड्या सुरकुत्या पडल्या, समोरचे दोन दात पडले, तरी जेवढे पस्तीस वर्षापूर्वी होते तेवढ्याच वजनाचा तो आजही होता. वाघाच्या पिंजऱ्यासमोर बांधलेल्या शेळीला कितीही खाऊ घाला ती फुगतच नाही, तशीच काहीशी याची गत होती. कडक लक्ष्मीने त्याला वाढूही दिले नाही आणि कमीही होऊ दिले नाही. याचा फायदा आज मात्र होत होता. नोकरीच्या शेवटच्या दिवशी हा कोट त्याच्या अंगावर चढणार होता. तसे या कोटाने शेवटचा मोकळा श्वास राजूच्या लग्नात घेतला होता. त्यालाही आता बारा वर्ष होऊन गेली होती. त्याच्या लग्नात मिळालेल्या फ्रीजच्या प्लास्टिकमध्ये लाल हिरव्या काळ्या टिस्को टेपने त्याला पॅक करून साड्याच्या कप्प्यात लटकवले होते. साड्याचे कपाट वेगळे झाले, पण बिचारा अट एकटाच खचाखच भरलेल्या गिफ्टच्या डब्यात दबाव सहन करत लटकत होता. डब्याच्या दबावाच्या रेषा त्याच्यावर उमटल्या होत्या आणि त्यावर पडलेले तेलाचे अस्पष्ट डाग राजूच्या लग्नातील मेनूची आठवण करून देत होते. ड्रायक्लीन करा म्हणून हजारदा सांगितलं होतं, पण ऐकलं नाही. आता घाला तसाच. झटकून लाटणे हातात धरूनच स्वयंपाकघराच्या दारातून बायको ओरडली. ड्रायक्लीन शब्द ऐकूनच दिनकरने लोटाभर पाणी घशाखाली ओतलं. किमान दोन तीनशे लागले असते. एका दिवसासाठी हे फार झाले. त्याने कोटावरचे डाग पाणी लावून साफ केले.
आणि कधी काळी घेतलेली इस्त्री खालून चिकट झाली तेव्हा मेटॅसिनच्या गोळीने साफ केली होती. ती कोटावर फिरवली आणि हळुवारपणे त्याला हँडबॅगीत कोंबले. कपडे घालून तयार झाल्यावर बायकोने अक्षवंत व्हा म्हणत ओवाळले आणि आज तरी वेंधळ्यासारखे वागू नका, सर्वांशी नीट बोला, पेन्शनची चौकशी करा इत्यादी इत्यादी सल्ले दिले. बरं हूं म्हणत बरोबर आठ वाजता देवाला नमस्कार करून डब्बा घेऊन आठ चाळीसची लोकल पकडण्यासाठी दिनकर बाहेर पडला. आज ऑफिसचा शेवटचा दिवस. कालपर्यंत हा दिवस कधी एकदा उगवतो असे झाले होते, पण आज त्याला उदासवाणे वाटत होते. उद्यापासून लोकल प्रवासाचे भजनं, जेवणाचा डब्बा सर्व बंद होणार होते. गेली पस्तीस वर्ष मंत्रालयात अविरत जाणे येणे चालू होते. त्याच्या लाकडी खुर्चीची नायलॉनची जाळी तुटली होती. अर्ज करून थकला होता. त्याच्या लाकडी खुर्चीची तुटली होती, पण कोणीही त्याची दाद घेतली नाही. शेवटी त्यानेच घरातलाच एक जुना पाट नेऊन त्यावर ठोकून घेतला होता. तोही घासून आता गुळगुळीत झाला होता. आज खुर्ची सोडावी लागणार होती, पण जीव मात्र पाटात अडकला होता. खिळ्याने ठोकल्यामुळे पाट काढणे कठीण होते, तरी प्रयत्न करून बघायला हरकत नाही म्हणून त्याने बायकोची नजर चुकून एक पकड आणि हातोडी बॅगेत ठेवली होती. बरोबर दहाला ऑफिसमध्ये पोचला. या दिनकरराव, मजा आहे आजपासून तुमची. मग पार्टी कधी देताय? अशा प्रश्नाचा भडीमार सुरू झाला. दिनकरला उगीच आपली कॉलर टाईट झाल्यासारखी वाटली. इतक्या वर्षात ठराविक लोक सोडले तर कोणीच त्याच्याशी बोलत नव्हते. बोलणे तर दूर, त्याची दखलही कोणी घेत नव्हते. त्याचे काम असे होते की त्याची कुणाला गरजच पडत नव्हती. जळमट खोलीच्या कोपऱ्यातल्या खुर्चीवर बसून जुन्या फायलीची नोंद रजिस्टरमध्ये घे भरायच्या. त्याच नोंदी मिसेस जोशी कॉम्प्युटरमध्ये भरायच्या. याला कॉम्प्युटरची ओ की ठो कळत नव्हता, म्हणून कमी दर्जा असूनही मिसेस जोशीचा भाव जास्त होता. चपराशी त्यांनाच पाणी चहा आणून द्यायचा, पण आज गंमतच घडली. अरे मलाही दे चहा, दिनकर म्हणाला आणि चपराशाने चक्क आणून दिला. आज तुम्ही जाणार साहेब, मग सेवा केली पाहिजे ना. चिरीमिरीसाठी हात चोळत तो म्हणाला. अरे जाणार काय म्हणतोस गाढवा, रिटायर होणार म्हण रिटायर. इतक्या लवकर घालवतोस की काय त्याला? पानशे तंबाखू चोळीत फिदी फिदी हसत म्हणाले आणि एकच हशा पिकला.
दिनकरने चहाचा घोट घेत हळूच खाली हात घालून पाटाचे खिळे तपासले. एकही खिळा वरती निघाला नव्हता. आता पाट काढणे अशक्य होते. यामुळे तो नाराज झाला. कसली चिंता करता दिनकरराव, निवृत्त होताना तरी जरा हसा की. सिनियर क्लर्क आत येत म्हणाले. कसून असं हसत दिनकर उभा राहिला. अरे बसा बसा, खुर्चीचा आनंद घ्या शेवटचा. आज तू चाललास अन वरून खुर्ची रिपेअर करण्याची ऑर्डर निघाली बघ. तुझ्या जागी आलेल्या नवागडी खुश होईल. हे ऐकून दिनकरचा चेहरा अजूनच पडला. पाटही गेला आणि खुर्चीही. खुर्ची रिपेअर करताना पाट परत मिळेल का साहेब असे विचारण्याचा मोह होत होता, पण ज्याचे त्याचे नशीब साहेब यावर निभावून त्याने औंढ्यासोबत कष्टप्रद भावना गिळाली. दिवस टिंगल टवाळी गेला. संध्याकाळी डायनिंग हॉलमध्ये छोटेखानी निरोप समारंभ ठेवण्यात आला होता. पूर्वी एखादा कनिष्ठ क्लर्क निवृत्त झाला की साहेबाच्या केबिनमध्येच त्याला निरोप दिला जायचा. पण दहा वर्षापूर्वी निवृत्त झालेल्या केळकरांनी नवी प्रथा पाडली. चाळीच्या सेक सोसायटीच्या सेक्रेटरी झाल्यापासून त्याच्यात थोडी न्या नेतेगिरी भिनली होती. आमचाही सत्कार झालाच पाहिजे अशी पार्टी घेऊन त्याने दोन तासाचे अमरण उपोषणच केले होते. ही अजब मागणी तात्काळ मान्य होऊन गडबडीत डायनिंग हॉलमध्ये त्याचा सत्कार करण्यात आला होता. तेव्हापासूनच तिथेच निरोप समारंभ करण्याची प्रथा चालू झाली. नव्या अधिकारी मॅडम खूप कडक आहेत, लवकर चला, पानशे दिनकरला म्हणाली. कडक शब्द ऐकून त्याला बायकोचीच अन पर्यायाने कोटाची आठवण झाली. पळत जाऊन प्रसाधनगृहात त्याने कोट चढवला. एक बटन लोंबलं होतं, त्याचं दोरा मागून ओढून बटनाला तात्पुरती जागेवर बसवलं आणि काहीतरी दात्रे शिल्लक असलेल्या छोट्या काळा कट्ट कंगव्याने भांग पाडून डायनिंग हॉलमध्ये आला. जेवणाची शीतं पडून कुब्बट वास मारणारा डायनिंग हॉल आज फिनाईलने स्वच्छ करण्यात आला होता. त्यामुळे माशाचे प्रमाण कमी झाले होते. पण तिथे अजून कुणीच आले नव्हते. विसरले की काय? केळकराप्रमाणे माझा सत्कार व्हायला पाहिजे अशी घोषणा द्यावी असे त्याचे मन म्हणू लागले. तेवढ्यात कॉटनच्या कडक साडीतल्या कडक मॅडम आल्या अन त्याबरोबर ऑफिसमधले दहा वीस जणे येऊन आत बसले. दीप प्रज्वलन झाले. सूत्रसंचलन करणाऱ्याने खूप वेळा मॅडमचे गुणगान गायले. मॅडम अशा, मॅडम तशा, त्यांनी हे काम केले, त्यांनी ते काम केले वगैरे वगैरे. अर्धा तास त्यांच्याबद्दल बोलून शेवटी आज दिनकर बाबूराव गोटे यांना निरोप देण्याची विनंती मॅडमला करतो असे म्हणून त्याने दिनकरचा कसलाही परिचय करून न देता संचलन गुंडाळले. मॅडमनी गुच्छ, शाल, श्रीफळ देऊन दिनकरचा सत्कार केला.
मॅडमकडे नाही इकडे बघा अन हसा, फोटोग्राफरने हुकूम सोडला. तोंडात उरलेले दात विचकत दिनकर हसला. मॅडम दोन शब्द बोलल्या, पण दिनकरचे एकदाही नाव घेतले नाही त्यांनी. त्यांना दिनकर आपल्या ऑफिसमध्ये आहे हे माहीत असायचे कारणही नव्हते आणि दिनकरलाही वाईट वाटायचे कारण नव्हते. त्याचे फारसे कोणी ओळखतच नव्हते. सभा संपली तशी सर्वजण आपापल्या पिशव्या घेऊन लोकल पकडायला पळाले. दिनकरने नारळ कानाजवळ नेऊन हलवले. आतले पाणी वाजले. समाधानी चेहऱ्याने तिथे पडलेल्या एका कॅरी बॅगमध्ये त्याने शाल श्रीफळ गुच्छ ठेवून कोट काढून व्यवस्थित घडी घालून तुटलेल्या बटनासहित हँडबॅगेत ठेवला. मला एक कॉपी द्याल का? त्याने फोटोग्राफरला हळूच विचारले. तोंडात भरलेला तंबोरा घोळवत त्याने एक बोट वर केले. एक तारखेला का? चालेल, दिनकर म्हणाला. हम्म करत त्याने हॉलच्या कोपऱ्यात पीक मारून आधीच लाल झालेल्या भिंतीवर ताजा लेप चढवला आणि नाही शंभर रुपये म्हणत पावती पुस्तक काढले. खूपच महाग आहे हो, दिनकर केविलवाण्या स्वरात म्हणाले. फोटोग्राफरने फटकन पावती पुस्तक बंद केले. तो बरा त्याची मजा घालवत घालवली म्हणून आधीच तो नाराज झाला होता. मुकाटपणे दिनकरने वॉच पॉकेटमधून शंभरची नोट काढून त्याच्यासमोर धरली. रागारागानेच पावती पुस्तक परत उघडून त्याचे नाव लिहिलेल्या जागी पेन हलवला. दिनकर बाबूराव गोटे. दिनकरने नाव सांगितले. मोबाईल नंबर लिहिलेल्या जागेवर परत पेन फिरवला. तेही दिनकरने सांगितले. पावती फाडून त्याने त्यातल्या त्या त्याचवर पत्त्यावर पेन फिरवला. त्या पत्त्यावर दोन दिवसांनी सकाळी दहा वाजता या, हे सर्व हाताने इशारा करून सांगितले. Thank you हं. सर्व समजले असे दर्शवत दिनकरने पावती घेतली आणि तो बाहेर पडला. बाहेर आल्यावर पहिल्यांदाच त्याला माणसांचा महापूर दिसला. सगळे धावत होते. वेगवेगळी दिशा, वेगवेगळ्या द दशा. कोणीच थांबायला तयार नव्हते. कोणी कुणाशी बोलतही नव्हते. कोणी कुठे चालले आहे कळतही नव्हते. का धावत असतील हे लोक? कशाची ओढ असेल त्यांना? हे आजवर आपल्याला का दिसले नाही? अरे हो, आज आपण चालत आहोत, बरोबर आहे. रोज त्यांच्याप्रमाणेच तर आपणही धावत होतो. वेळ कुठे होता हे पाहायला. आज वेळेचे वेळ आहे, पण या गर्दीत आपले कोणीच नाही. कोणी आपल्याला ओळखतही नाही, कोणी साधं पाहतही नाही. काय उपयोग या गर्दीचा? राजूला दहावी सायकल पाहिजे होती. बँकेवाल्याने सातशे रुपयेसुद्धा लोन दिले नाही.
काय आपली पत पत बिचारा तेव्हापासून आपल्यावर नाराज आहे. बी कॉम झाला, अकाउंट म्हणून बडोद्याला एका फर्ममध्ये लागला. लग्न झालं, नात झाली, पण अजूनही त्याच्या मनात तो राग आहे. दहा वर्ष झाली घरीही आला नाही. नात झाली त्यावेळी फक्त आईला फोन करून सांगितले, निर्लज्ज सारखे आपणही तिच्यासोबत जाऊन नातीला पाहून आलो. आईच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल करतो, नातीच्या गमती जमती दाखवतो, पण बाबांना बोलायला त्यांना नको वाटते. काय ही आपली लायकी, काय कमावले आपण आयुष्यात? पस्तीस वर्ष खरडेघाशी केली, तुटपुंज्या पगारात गाड्या खेचल्या, कोणाला भीक मागितली नाही, ऑफिसमध्ये अर्ध आयुष्य खर्चले, पण सत्कार समारंभात साधा परिचयही कोणी करून दिला नाही, कोणी बोललेही नाही. इतके आपण शूद्र आहोत का? हे ह्या काय हे जीवन? आपण असलं काय आणि नसलं काय, कुणाला काही फरक पडणार नाही, कुणाला आपली गरजही नाही आणि आपल्यामुळे कुणाचं अडतही नाही. पृथ्वीवरचा दगड बरा, एखादी भिंत बांधायला तरी कामाला येतो, पण आपली तेवढीही लायकी नाही. बायको धड बोलत नाही, सहकारी बोलत नाही, मुलगा तर नाहीच नाही. काय अर्थ आहे या जीवनाला? श्वास चालू आहे, पेन्शन आहे म्हणून जगायचे. काय करायचे जगून? लोकल खाली पडून जीव संपवावे का? नुसत्या विचारानेच त्याला घाम फुटला. काय होणार त्याने? एखाद्या वर्तमानपत्राच्या कोपऱ्यात कुठेतरी दोन ओळीची बातमी येईल, बस. कुणी रडणारही नाही आपल्यासाठी. कितीतरी वेळ या तंद्रीत तो स्टेशनवर बसला होता. आज घरी जायची घाई नव्हती. लोकलमध्ये चढणारी उतरणारी गर्दी कुठल्या तरी ध्येयाने चढत उतरत होती. आपल्याला कुठले ध्येयच नाही. अनुकंपावर वडिलाच्या जागी लागलेल्या कनिष्ठ क्ल क्लर्कची नोकरी तीही आज संपली. आता काय? शून्य. त्याचवेळी कंदी पेढे ओरडत एक गा गाडा समोर आला आणि त्याची तंद्री भंग पावली. घरी येताना पेढे घेऊन या असे बायकोने फरमावले होते, पण आता हे शक्य नव्हते. फोटोग्राफरला शंभर रुपये दिल्यामुळे गणित बिघडले होते. बोलणे खावे लागणार ही मनाची तयारी करूनच तो समोर असलेल्या लोकलच्या गर्दीत घुसला. पाय ओढत घरी आला आणि त्याला धक्काच बसला. दाराला तोरण लावले होते, रांगोळी काढली होती. बायको हसत ओवाळायचे ताट घेऊन दारात उभी होती. तिला हसताना मागे कधी पाहिले होते हे त्यालाही आठवत नव्हते.
चाळीतले बरेच लोक व्हरांड्यात जमले होते. काही चिल्ली पिल्ल्यांनी त्यांच्यावर फुले उधळली. आश्चर्याने हात जोडून धन्यवाद देत तो दारात आला आणि अजून एक धक्का बसला. बायकोच्या मागे राजू, सुनबाई आणि नात उभी होती. आपण स्वप्नात तर नाही आहोत ना? चिमटा काढून त्याने खात्री करून घेतली. हे काय चालले आहे त्याला कळतच नव्हते. तेवढ्यात बायकोने आणि सुनबाईने त्याला ओवाळले आणि आता आत नेऊन एका नव्या खुर्चीवर बसवले. सेम तशीच खुर्ची, खालून नायलॉनची जाळी असलेली. कधी नव्हे ती चाळीतली एवढी मंडळी घरी आली होती. त्यांचे चहापान झाले. सर्वात ज्येष्ठ असलेले नाना काठी टेकत उभे राहून दिनकराने खूप कष्ट उपसले, त्याग केला. आपले काम बरे, आपण बरे असेच त्याचे जीवन होते. चाळीत त्याचे अस्तित्वच जाणवत नव्हते. एकदा बाहेर जाताना आणि एकदा येताना या दोन वेळेसच तो दिसायचा. कुठल्या कार्यक्रमातही सहभागी होत नसे आणि विरोधही करत नसे. असे बरेच काही बोलले. त्यात तारीफ कमी आणि टोमणेही जास्त होते याची जाणीव होऊनही दिनकरने बा नानांना वाकून नमस्कार केला. अजून कोणी कोणी बोलले आणि शेवटी राजू उभा राहिला. बाबा, तुमची खुर्ची तुटली तेव्हा मी दहावीत होतो. त्यावेळेस तुमची तगमग चांगली आठवते. त्यात मी सायकलीसाठी तगादा लावला होता. बँकेतून तुम्हाला लोन मिळाले नव्हते. सायकल घेता आली नाही. मी नाराज झालो होतो. पण काही दिवसापूर्वी छकुलीला सायकल घेऊन दिली तेव्हा लक्षात आलं की जेमतेम पगारात असे खर्च मॅनेज करणे खूप कठीण आहे. तेव्हा मला आठवले की माझा हट्ट पुरवला पुरवता आला नाही म्हणून त्यावेळी तुम्ही किती हतबल झाला होता. ती एकच गोष्ट धरून तुम्ही आमच्यासाठी केलेले बाकी सारे मी विसरून गेलो होतो. आज मनातले सर्व जळमळ मळब दूर झाले. बाबा, तुम्ही आज निवृत्त होणार हे आईने मला आधीच कळवले होते. सरप्राईज द्यायचं म्हणून तुम्हाला सांगितलं नाही. तुमची प्रिय खुर्ची मुद्दाम बनवून घेतली आणि तडक इकडे आलो. बाबा, तुम्ही ग्रेट आहात. माझे काही चुकले असेल तर मला माफ करा. वातावरण गंभीर झाले. राजूच्या डोळ्यातले अश्रू पाहून सर्वांचेच डोळे ओले झाले. दिनकरने खुर्चीतून उठत भरल्या डोळ्याने राजू, सून आणि नातीला घट्ट मिठी मारली. आज आयुष्यात पहिल्यांदाच त्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव झाली. आपणही काहीतरी आहोत. कुणीतरी आपल्यासाठी बोलतंय, रडतंय, कुणाला तरी आपली आस्था आहे. बस, अजून काय पाहिजे आयुष्यात? त्याने बायकोकडे हळूच एक कटाक्ष टाकला आणि त्याला आश्चर्याचा अजून एक धक्का बसला. त्याची कडक लक्ष्मी पदराने डोळे पुसत त्यांच्याकडे चक्क कौतुकाने पाहत होती. धन्यवाद.